मैत्रिणींनो, तुमच्यासुद्धा भाजीला तवंग येत नाही का, म्हणजे कट येत नाही का आमटीवरती? मग त्यासाठी ही ट्रिक्स तुमच्यासाठी. तर ज्यावेळेस तुम्ही फोडणी द्याल आमटीला त्यावेळेस त्याच्यामध्ये थोडीशी साखर मिक्स करा, म्हणजे तुमच्या भाजीला मस्त झणझणीत असा कट येईल. कधी कधी काय होतं, आपल्या शरीरासाठी जास्त तेल हानिकारक आहे, त्यामुळे बरीच लोकं थोडंसं तेल वापरतात भाजीमध्ये आणि त्याचा कट काही येत नाही आणि ती आमटी दिसताना बरी दिसत नाही. तर त्याच्यासाठी तुम्ही त्या फोडणीमध्ये साखर मिक्स करा, म्हणजे छान असा कट येईल त्याच्यावरती. आणि कधी कधी काय होतं, बऱ्याच वेळा तेल टाकूनसुद्धा आपल्या मसाल्यामध्ये काही मसाल्यांना कट येत नाही, त्याच्यामुळे किंवा तुम्ही कधी कधी काय करता की आमटी फास्ट गॅसवरती उकळवता, त्याच्यामुळे जे पण कट आहे, तेलकटपणा आहे तो निघून जातो. तर ही ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करा, तुम्हाला पहा छान सुंदर झणझणीत अशी आमटी मिळेल.